श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, स्वतःला खूप खूप भाग्यशाली समज, कारण या संदेशापर्यंत येणे म्हणजे निव्वळ योगायोग नाही, तर तुझ्या आयुष्यामध्ये आता अद्भुत चमत्कार घडण्याची वेळ आली आहे. म्हणूनच बाळा, या संदेशाने तुझी निवड केली आहे. म्हणूनच तुझ्यासमोर हे दिव्य आणि चमत्कारिक मार्गदर्शन आले आहे. तेव्हा बाळा, शेवटपर्यंत दुर्लक्ष न करता शांत मनाने ऐकून तर पहा. स्वामी म्हणतात, बाळा, आता तुझ्या शत्रूंसमोर तू जिंकणारच. हो बाळा, आजपर्यंत ज्या जिंकण्याची तू वाट पाहत होता, आजपर्यंत खूप काही प्रयत्न करून, खूप कष्ट करूनही तुला खूप काही गोष्टींमध्ये अपयश आले होते. या लोकांमुळे तुझी प्रत्येक गोष्टीमध्ये खेचाखेची झाली होती. बाळा, आता नाही, आता या लोकांसमोरच तुला जिंकायचे आहे. आता हार मानायची नाही. खूप काही त्रास देऊन तुला झाला आहे, तुझे खच्चीकरण करण्यात आले आहे. तुझ्या मनाला उभारी आणण्यासाठीच हा दिव्य संदेश तुझ्यासमोर आला आहे. तेव्हा बाळा, शांत मनाने ऐकून तर पहा, कारण हा संदेश ऐकताच क्षणी तुझी शत्रुपीडा संपली समज. हो बाळा, कारण या क्षणापासून ही स्वामी माऊली तुझ्या पाठीशी खंबीर उभी आहे. तेव्हा बाळा, निशंक मनाने जे काही कार्य हाती घेतले आहेस त्यामध्ये यश प्राप्त झाल्याशिवाय आता माघार घ्यायची नाही, आता खचायचे नाही, आता कोणासमोरही लाचार व्हायचे नाही. स्वामी म्हणतात, बाळा, जर तुझ्या मुखामध्ये आमचे अखंड नामस्मरण सुरू आहे, जर तू आमची निरपेक्ष भक्ती करत आहेस, मग तू घाबरतो कोणाला? बाळा, आता विजयाचा झेंडा लावल्याशिवाय माघारी घेऊ नकोस, कारण तू आजपर्यंत खूप दुःख, यातना, खूप काही सहन केले आहेस आणि करत आहेस. तेव्हा बाळा, यापुढे नाही. आता ही ब्रह्मांडाची शक्ती जर तुझ्या सोबत आहे, आमचे निरंतर आशीर्वाद आता तुझ्यासाठी कार्य करत आहेत, तेव्हा निश्चिंत मनाने सर्व काही कार्यामध्ये स्वतःला झोकून दे आणि खूप मोठे यश प्राप्त झाल्याशिवाय माघार घ्यायची नाही. स्वामी म्हणतात, बाळा, आता ते आनंदाचे, वैभवाचे, सुखाचे दिवस तुझ्या आयुष्यात येत आहेत. बाळा, हे सर्व आनंदाने घेण्यासाठी तयार आहेस? स्वामी भक्तांनो, तुम्हीही हे सर्व आनंदाने घेण्यासाठी तयार असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मी हे सर्व आनंदाने घेण्यास तयार आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, आता काळोखातून प्रकाशाकडे वाटचाल होत आहे. हो बाळा, आता त्या भूतकाळातील कटू आठवणींना मनातून काढून मनामध्ये सकारात्मक आणि चांगले विचार येण्यास सुरुवात होणार आहे. आणि यापुढे तू जे काही कार्य करशील त्यामध्ये तुला अप्रतिम यश प्राप्त होणारच आहे. आता अशक्य ते शक्य सर्व काही तुझ्या आयुष्यामध्ये होणार आहे. बाळा, आता अद्भुत चमत्कार घडण्याची वेळ जवळ आली आहे, ज्या चमत्काराची तू आतुरतेने वाट पाहत होता. खूप काही प्रयत्न करूनही तुझ्या आयुष्यामध्ये जे काही घडले नाही, आता ते तू न मागताही सर्व काही घडणार आहे. बाळा, तुझ्या निरपेक्ष भक्तीचे, तुझ्या आमच्यावरती खंबीर जो काही विश्वास आहे त्या विश्वासाचे उत्तर देण्यासाठीच ही स्वामी माऊली या संदेशाच्या रूपात तुझ्या समोर आली आहे. तेव्हा बाळा, हे सर्व काही आनंदाने स्वीकार कर. जे काही तुझ्या आयुष्यामध्ये आजपर्यंत घडले आहे तो तुझा एक कटू भूतकाळ समजून सर्व काही विसरून एका नवीन वर्तमान काळाला, एका नवीन भविष्याला सुरुवात कर. कारण आता तुझ्या आयुष्यामध्ये या संदेशानंतर तुझे जीवन खूप बदलणार आहे. हो बाळा, तुझ्या आयुष्यामध्ये असे काही नवीन दरवाजे उघडणार आहेत, ज्या दरवाजातून तुला खूप काही असे संकेत प्राप्त होणार आहे, ज्याद्वारे तुझे आयुष्य पूर्णतः चमत्काराने भरणार आहे. आणि हेच अद्भुत चमत्कार घेण्यासाठी आता तयार हो. आता कोणताही मनात नकारात्मक विचार आणू नको, कोणतेही वाईट विचार आणू नको, कोणाबद्दलही राग, द्वेष, मत्सर ठेवू नको. कारण जेव्हा तुम्ही सर्वांबद्दल चांगली मनामध्ये विचार आणता, चांगली देवाकडे प्रार्थना करता, तेव्हा सर्वप्रथम तुमच्या आयुष्यामध्ये खूप काही चांगल्या गोष्टी घडण्यास सुरुवात होते. हो बाळा, याचे अनुभव तुम्हाला देखील आले असतील. कारण जेव्हा जेव्हा तुम्ही समोरच्या लोकांच्या बाबतीत काहीतरी चांगले करायला जाता, त्या क्षणी परमेश्वर सर्वप्रथम तुमच्या आयुष्यामध्ये खूप काही चांगल्या गोष्टी घडण्यास सुरुवात करतात. म्हणूनच कधीही कोणाबद्दल मनात राग, द्वेष, मत्सर आणू नका. कधीही मनामध्ये अहंकाराला थारा देऊ नका. स्वामी म्हणतात, बाळा, तुझी खूप मोठी इच्छा आता लवकर पूर्ण होणार आहे.
आता तुझ्या आयुष्यामध्ये तो अद्भुत चमत्कार असा काही घडणार आहे ज्याद्वारे तुझी खूप मोठी स्वप्ने, ध्येय सर्व काही पूर्णत्वात जाणार आहे. बाळा, आजपर्यंत खूप काही दुःख, संकटे, सर्व काही त्रास सहन करून झाला आहे. खूप काही आर्थिक चिंतेला तू सामोरा गेला आहेस, पण यानंतर नाही. यानंतर तुझ्या आयुष्यामध्ये जे काही घडणार आहे ते तुझ्या अपेक्षेपलीकडील असेल. हो बाळा, फक्त धीर धर, संयम ठेव आणि योग्य वेळेची वाट पहा. कारण जेव्हा तुम्ही संयम ठेवता, आत्मविश्वासाने कोणत्याही गोष्टीची वाट पाहत असता, तेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये जे काही तुम्हाला प्राप्त होते ते तुमच्या अपेक्षेपलीकडील असते. हो बाळा, म्हणूनच आम्ही वारंवार सांगत असतो की मनाला खूप शांतता देण्याचा प्रयत्न करा. कारण कोणतेही असो, कधीही रागावू नका, त्रास आणि चिडचिड करू नका, कारण त्रास फक्त तुम्हालाच आहे. म्हणूनच कारण कोणतेही असो, परिस्थिती कितीही बिकट असो, शांत राहण्याचा प्रयत्न करा आणि आहे त्या परिस्थितीमध्ये आनंद आणि सुख समाधान शोधण्याचा प्रयत्न करा. सर्व काही तुमच्या आता मनाप्रमाणे होणार आहे. सर्व काही तुमच्या आयुष्यामध्ये जे तुमच्या मनात आहे ते सर्व काही तुम्हाला प्राप्त झाल्याशिवाय राहणार नाही. हो बाळा, कारण तुझी आजपर्यंत आम्ही खूप काही परीक्षा घेतली आहे, पण बाळा, तू जी काही आमची निरपेक्ष भक्ती करत आहेस आणि याच भक्तीपुढे तू सर्व काही जिंकले आहेस. तू सर्व परीक्षेमध्ये आता उत्तीर्ण झाला आहेस. आता वेळ आली आहे तुला या सर्वांचे योग्य फळ देण्याची, योग्य उत्तर मिळण्याचे, योग्य काही संकेत मिळण्याचे. हो बाळा, आता संयम ठेव, धीर धर आणि आत्मविश्वास कधीही ढळू देऊ नको. आमच्यावरील विश्वास कधीही ढळू देऊ नको. स्वामी म्हणतात, स्वामी भक्तांनो, तुम्हालाही आपल्या स्वामी माऊलीवर विश्वास असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी आई, मला पूर्ण विश्वास आहे आणि मी तुमचे प्रिय बाळ आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, असाच कोणासमोरही हा दिव्य संदेश जात नाही. जो खरंच भाग्यशाली आहे, जो स्वतःला खूप भाग्यशाली समजतो, ज्याच्या मनामध्ये निरपेक्ष भक्ती आहे, निरपेक्ष अखंड नामस्मरण सुरू आहे, तोच या संदेशाला पात्र आहे. हो बाळा, तेव्हा स्वतःला खूप खूप भाग्यशाली समज आणि या संदेशाचा स्वीकार करून शांत मनाने शेवटपर्यंत एक दुर्लक्ष करू नको.
स्वामी म्हणतात, बाळा, हा संदेश ऐकल्यानंतर 24 तासात तुझ्या भाग्यामध्ये खूप मोठा चमत्कार होणार आहे. खूप मोठी आनंदाची बातमी तुला मिळणार आहे. आता शत्रुपीडा नष्ट होण्याची वेळ आली आहे. बाळा, ज्या शत्रूने तुला खूप काही चिंतेमध्ये टाकले आहे, आता वेळ त्यांची आहे. पण तू तुझे कर्म खराब करून घेऊ नको. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या शत्रूने तुझा विश्वासघात केला आहे. आता हीच सर्व वेळ त्यांच्यावरती आल्याशिवाय राहणार नाही. खूप काही पीडा, त्रास त्यांनी तुला आजपर्यंत दिला आहे, ते सर्व काही त्यांच्यासमोर येणार आहे. हो बाळा, तू फक्त शांत राहा, संयम ठेव, आत्मविश्वास ढळू देऊ नको, कारण तुझ्या आयुष्यामध्ये आता अशक्य ते शक्य सर्व काही होणार आहे. तुझी खूप मोठी इच्छा लवकर पूर्ण होणार आहे. स्वामी म्हणतात, बाळा, आता हा दिवस संपण्यापूर्वी तुझ्या आयुष्यामध्ये खूप मोठा अद्भुत चमत्कार होणार आहे. फक्त संयम ठेव आणि या चमत्काराला तयार हो. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.